आपण महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आहे आणि तिथे महिलांना समान अधिकार दिलेला आहे. मला चिठ्ठी मिळाली, लवकर आटपा. काय आहे? आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला समान हक्क दिलेला आहे. जेवढे तुम्ही पुरुष लोक बोलू शकतात तेवढाच आमचा महिलांचा अधिकार आहे. बरं, एवढे पुरुष बोलतील तर एक महिला बोलली पाहिजे की नाही? मग आता जर एका महिलेला तुम्ही पाच मिनिटं बोलायला सांगेल तर कसं चालेल? तुम्ही आपण महायुतीच्या व्यासपीठावर नाही, आपण महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आहे आणि तिथे महिलांना समान अधिकार दिलेला आहे आदरणीय पवार साहेब.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.